नमस्कार. एकाच दिवसामध्ये हा खलबत्ता वापरण्यायोग्य कसा करायचा, तेही तेलाचा एक थेंबही न वापरता. तर सुरुवातीला आणल्यानंतर ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचा. अगदी नव्या नवरीसारखं ह्याची सेवा आपल्याला करायची. तर बघू शकता, आणल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण धुतल्यानंतर भिजवलेला तांदूळ कुटून घ्यायचा. अगदी पेस्ट होईपर्यंत कुटायचा. तांदूळच काय तर ज्वारी बाजरीसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये भिजवून कुटू शकता. आता व्यवस्थित ती पेस्ट लावून झाल्यानंतर घासून घ्यायचा आणि नंतर ह्याला धुवून घ्यायचा. आता नंतरची प्रोसेस आहे कणिक. तर एका चपाती एवढी कणिक आपण गोळा ह्याच्यामध्ये कुटून घ्यायचा. तर बारीक असे कण जे तळाला राहतात किंवा कुठे बेचकेमध्ये राहतात तर ते ह्या कणकेने उचलून येतात, त्याच्याकरता कणिक कुटून घ्यायचे. आता आपण ह्याच्यामध्ये कुटणार आहोत भाजलेलं खोबरं. तर भाजलेल्या खोबऱ्याचं तेल पटकन बाहेर येतं. आता हे भाजलेल्या खोबऱ्याची पेस्ट झाली की त्याच पेस्टनं पूर्ण हा खलबत्ता पूर्ण भरवून घ्यायचा आहे आणि रात्रभर त्याला तसंच ठेवायचं आहे. तर आता पूजा करून खलबत्ता आपला वापरण्यायोग्य झालेला आहे.